एकवीर आईचे कृपेवरी आम्ही हाव अस्सल कोलीगरी. एकवीर आईचे कृपेवरी आम्ही हाव अस्सल कोलीगरी. मी हाय अस्सल कोलीगरी. हा, मी हाय अस्सल कोलीगरी.
नमस्कार, मी vaishnavi तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे assalkolimejwani. तर आज आपण बनवणार आहोत सुरमई फ्राय. चला तर मग आता सुरू करूया. सुरमई फ्राय बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे सुरमईचे तुकडे अशा प्रकारे कापून घेतलेले आहेत, एक लिंबू, घरगुती कोळी मसाला, मीठ, हळद, आले लसूण, मिरची आणि कोथिंबीर यांची पेस्ट करून घेतलेली आहे, रवा, तांदळाचे पीठ आणि तेल. सर्वात प्रथम सुरमईच्या तुकड्यांवर आले लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट, अर्धा चमचा घरगुती कोळी मसाला, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि पूर्ण लिंबू पिळून हे मिश्रण सुरमईच्या तुकड्यांना व्यवस्थितपणे लावून घेऊया. हे मिश्रण तुकड्यांच्या दोन्ही बाजूला लावून घ्यायचे आहे. तुकड्यांना मसाला लावून झाल्यानंतर 5 ते 10 मिनिटे असेच रंजत ठेवायचे आहे, जेणेकरून सुरमईच्या तुकड्यांना मसाला व्यवस्थितपणे लागेल. त्यानंतर एका डिशमध्ये तांदळाचे पीठ व रवा समान प्रमाणात घेऊन मिक्स करून घेऊया आणि त्या मिश्रणामध्ये सुरमईच्या तुकड्या अशा प्रकारे बुडवून घेऊया. तांदळाचे पीठ व रव्याचे मिश्रण तुकड्यांना दोन्ही बाजूंना लावून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे आपण इतर तुकड्या सुद्धा fry करण्यासाठी रेडी करून घेऊया.
सुरमईच्या तुकड्या fry करण्यासाठी अगोदर गॅसवर तवा तापवून घेऊया. तवा गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकून तेलामध्ये सुरमईच्या तुकड्या सोडूया. एक बाजू fry झाल्यानंतर दुसरी बाजू पलटून घेऊया. अशा प्रकारे आपल्या सुरमईच्या तुकड्या कुरकुरीत fry झालेल्या आहेत. तर आपण या तुकड्या काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण बाकीच्या तुकड्या सुद्धा fry करून घेऊया. वाव, या सुरमईच्या तुकड्या बघा किती कुरकुरीत आणि स्वादिष्ट दिसत आहेत. या तुकड्या भाकरीसोबत खाण्याची मजाच काय वेगळी आहे.
दर्यांची हांताव म्हावर डोली, समिंद्रा डोलर माझी वरी. दर्यांची हांताव म्हावर डोली, समिंद्रा डोलर माझी वरी. मी हाय अस्सल कोलीगरी.
जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि यापुढे अशाच कोळी पद्धतीच्या झणझणीत रेसिपीज पाहण्यासाठी आपलं चॅनल अस्सल कोळी मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन सुद्धा दाबा. धन्यवाद.
हा, मी हाय अस्सल कोलीगरी. हा, मी हाय अस्सल कोलीगरी.